कांबळी डेंटल सोल्युशन्सला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्याच अनुषंगाने आम्ही असा विचार केला की एवढी वर्ष लोकांनी आम्हाला साथ दिली आहे, त्यांचं प्रेम जे आम्ही अनुभवलं आहे, तर डोंबिवलीकरांसाठी आणि बाहेरच्या लोकांसाठी सुद्धा म्हणून इन्फिनिटी फाउंडेशन बरोबर मिळून आम्ही एक उपक्रम घेतला होता की जिकडे आम्ही लोकांना मोफत कवळ्या देण्याचं आयोजन केलं होतं. ऑन अन ॲव्हरेज कवळ्यांची आपण जर कॉस्ट बघायला गेलात तर कमीत कमी दहा हजारापासून पंचवीस हजारापर्यंत लोकांना कॉस्ट त्याची पडते आणि सगळ्यांना ते गरजेचं जरी असेल तरी परवडत नाही. म्हणून हा उपक्रम हाती घेतला. ऑलमोस्ट पंच्याहत्तर लोकांनी ऑल ओव्हर महाराष्ट्र, धुळ्यापासून बीडपासून वगैरे लोकांनी त्याच्यासाठी रजिस्टर केलं. शॉर्टलिस्ट केल्यानंतर पंचवीस कवळ्यांचा पहिला टप्पा आज आम्ही पूर्ण करत आहोत. आपलं असं हे असतं की गव्हर्नमेंटनीच आपल्याला सगळं द्यावं, जी लोकं पॉवरमध्ये बसलेली आहेत, जे मिनिस्टर आहेत आणि यांनीच सगळं करायला हवं. पण कुठेतरी आपण प्रायव्हेट क्लिनिकमध्ये जरी असू तरी कुठे ना कुठेतरी ज्यांच्याकडनं आपण घेतलं त्या लोकांना थोडंफार प्रमाणात जरी परत देण्याचा जर प्रयत्न सगळ्यांनी करायला गेलं तर मला वाटतं समाजामध्ये बरंच चांगलं होईल. तोच आमचा हा भाव होता या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि दादांचा आशीर्वाद नेहमीच लाभलेला आहे आम्हाला. तर दादांना फक्त एक फोन केल्यानंतर आज दादांनी त्यांच्या वेळेतून वेळ काढून हा उपक्रम जो आहे तो आमचा याला आशीर्वाद दिले. तर बाकी सगळं व्यवस्थितच आहे. उरलेले जे आता पेशंट आहेत त्यांचं पण काम चालू आहे. नेक्स्ट टप्पा लवकरात आम्ही तो पण पूर्ण करू.
कोपरला तुम्ही गरीब गरजू लोकांकरता क्लिनिक उघडले, त्याच्या त्याबद्दल काय?
ऑलमोस्ट तीन वर्षापूर्वी आम्ही आधी म्हणून ही ट्रस्ट, सॉर्ट ऑफ ट्रस्ट, पण आम्ही डोनेशन घेत नाही लोकांकडनं, ते ओपन केलं की जिकडे आम्ही अर्ध्या किमतीमध्ये लोकांची सेवा करतो. डॉक्टर निपुण सोनावणे जे तिकडचे मेन हे आहेत ते ऑलमोस्ट तीन वर्ष लोकांची सेवा करत आहेत. खूप चांगला रिस्पॉन्स आहे तिकडे. ज्या लोकांना बाकी कुठे जमत नाही ते तिकडे येऊन ट्रीटमेंट करतात. ते आमचं वर्षभर चालूच असतं. असे उपक्रम आम्ही कधीतरी हाती घेतो, कारण या उपक्रमांसाठी लोकांपर्यंत रीच करण्यासाठी तेवढी संघटना लागते, म्हणून इन्फिनिटी फाउंडेशनचा याच्यामध्ये आम्ही आधार घेतला.